विजय शिंगटे विरुद्ध
रोहन शिंदे शेटफळ.
रोहन शिंदे शेटफळ यांची कुस्ती लागणार आहे.
गजानन अप्पा गुणवरे यांनी लावलेल्या कुस्तीसाठी दीड हजार रुपयाचा इनाम आहे. विजयी मल्लास पाचशे रुपयाचं बक्षीस स्वामी चिंचोली गावच्या सरपंच सौ पूनम मदने यांच्याकडून दिलं जाईल. गजानन आप्पा गुणवरे यांनी लावलेली कुस्ती, आप्पा आपण लावलेली कुस्ती विजयी मल्ला स्वामी चिंचोली गावच्या सरपंच सौ पूनम मदने यांच्याकडून पाचशे रुपये आणि उपसरपंच प्रकाश आप्पा यांच्याकडून पाचशे रुपये, एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. ग्रामस्थांकडून दीड हजार रुपयाचं बक्षीस, अडीच हजार रुपयाची कुस्ती आप्पा विजयी मल्लाला बाहेर घेऊन यायचंय आणि निकाल पैसा आप्पा, कुस्ती लावल्यानंतर निकाल पैसा तरच नुसती कुस्ती लावायची. पंधराशे रुपयाची कुस्ती यांना या आखाड्यासाठी उपस्थित असलेली सोमेश्वरची कन्या स्मिता जाधव. केतन मधने, केतन मधने बाहेर सरा. पंचायत आतमध्ये पोलीस आहेत, आहेत पोलीस आहेत, पंच आहेत. मागे सरा, मागे सरा. कुस्ती होईल, अंधार पडला तरी भांडण होणार नाही, अजिबात भांडण होणार नाही, काळजी करू नका. मागे सरा फक्त, अजिबात भांडण होणार नाही, काय होणार नाही. सर्व कुस्ती प्रेमी शौकीनांना विनंती आहे, कुठलाही गोंधळ होणार नाही, फक्त आपण मागे सरा. चेअरमन रामभाऊ कुटे यांनी लावलेली कुस्ती, नाव सांगा मल्लांचं. स्वराज माने भिगवण विरुद्ध ऋषिकेश राजपुरे. चिंचोली स्वामी चिंचोलीचा पहिलवान पट्ट्या. चेअरमन आपण लावलेली कुस्ती विजय मल्लाला बाहेर घेऊन यायचंय. या आखाड्यासाठी उपस्थित असलेले दत्ता गायकवाड यांचा पट्ट्या पृथ्वीराज खडके उपस्थित आल्याबद्दल त्यांचं देखील यात्रेकार ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. गावच्या यात्रेनिमित्त या आखाड्यासाठी उपस्थित असलेले मल्ल चेतन दुर्गुडे पोंदवडी पिंपळे यात्रेसाठी आखाड्यासाठी उपस्थित असल्याबद्दल आपले देखील समस्त ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
पंचांव्यतिरिक्त कुस्ती लागली जाणार नाही. कुठलीही कुस्ती पंचांच्या व्यतिरिक्त लागणार नाही. पंचांकडे जायचं आणि आपली कुस्ती लावायची, फिरून कुस्ती लावायची. पंचांच्या व्यतिरिक्त लागलेल्या कुस्तीस इनाम मिळणार नाही. दत्ता गायकवाड यांचा पठ्ठ्या आहे. पृथ्वीराज खडके भिगवण. एकनाथ अण्णा पानसरे पंच यांच्या हातामध्ये कुस्तीसाठी मैदानामध्ये फिरतोय दत्ता गायकवाड यांचा पट्ट्या पृथ्वीराज खडके भिगवण.
पृथ्वीराज खडके मैदानात आला. अनेक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी असणारा, या भागाचे नाव उज्ज्वल करणारा पैलवान पृथ्वीराज खडके मैदानात आला. एकनाथ अण्णा पानसरे यांच्या हातात फिरतो पृथ्वीराज खडके त्याचं नाव. ही समोरची मंडळी, समोर मंडळी, आवाज आलाय का? पुढे उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे.